छोट्या पडद्यावरील मालिकांमध्ये सध्या टी आर पीच्या दृष्टिकोनातून अनेक नवनवीन बदल केले जात आहेत. येत्या काही दिवसात स्टार प्रवाह वाहिनीवर दोन नव्या मालिका सुरू होणार आहेत. काही दिवसांपूर्वीच मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले या मालिकेचा लॉन्चिंग सोहळा पार पडला. आता या पाठोपाठ वाहिनीने आणखी एका नव्या मालिकेची घोषणा केली आहे. या मालिकेचं नाव आहे वचन दिले तू मला. नुकताच या सिरियलचा पहिला प्रोमो सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. यामध्ये मुख्य भूमिकेत कोण झळकणार जाणून घेऊयात. वचन दिले तू मला या मालिकेत प्रेक्षकांना हुशार आणि हजरजबाबी अशा ऊर्जाची गोष्ट पाहायला मिळेल. एका मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी ऊर्जा पोलीस स्टेशनला पोहोचते, पण तिथे कोणीही तिला दाद देत नाही. त्यामुळे ऊर्जा पेटून उठते आणि समोरच्या पोलीस अधिकाऱ्यांना, साहेब या जागी तुमची मुलगी असती तर, असा थेट सवाल विचारते. यानंतर पोलीस स्टेशनमध्ये रितसर तक्रार नोंदवली जाते, पण याच दरम्यान ऊर्जाला आरोपीचे वकील आव्हान देतात. तिला सांगतात, कोर्टात गाठ माझ्याशी आहे. या वकिलाची भूमिका मालिकेत लोकप्रिय अभिनेते मिलिंद गवळी साकारणार आहेत. यापूर्वी त्यांनी आई कुठे काय करते या मालिकेत अनिरुद्ध देशमुख हे अरुंधतीचा नवऱ्याचा पात्र साकारलं होतं. याशिवाय वचन दिले तू मला या नव्या मालिकेत ऊर्जा ही व्यक्तिरेखा लोकप्रिय अभिनेत्री अनुष्का सरकटे साकारणार आहे. अनुष्काचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. यापूर्वी तिने करभारी लय भारी आणि छत्तीस गुणी जोडी अशा मालिकांमध्ये काम केलेलं आहे. अनुष्कासह या मालिकेत मुख्य अभिनेत्याची भूमिका साकारणार आहे लोकप्रिय अभिनेता इंद्रनील कामत शौर्य. कलर्स मराठी वाहिनीवरील पिरितीचा वणवा उरी पेटला या मालिकेत त्याची प्रमुख भूमिका होती. आता इंद्रनील पुन्हा एकदा प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज झाला आहे. वचन दिले तू मला या मालिकेच्या निमित्ताने प्रेक्षकांना अनुष्का व इंद्रनील यांची फ्रेश जोडी छोट्या पडद्यावर पहिल्यांदाच एकत्र पाहायला मिळणार आहे. वचन दिले तू मला ही मालिका येत्या पंधरा डिसेंबरपासून स्टार प्रवाहावर सुरू होणार आहे. ही मालिका सोमवार ते शुक्रवार रात्री साडेनऊ वाजता प्रसारित केली जाईल. आता या नव्या मालिकेला प्रेक्षक कसा प्रतिसाद देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.